त्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य गौतम शेवकार, शाळा
रे करूया संग चालक लाभे आज असता, पवित्र करतील ज्ञान जलानी, पवित्र करतील ज्ञान जलानी.
सहकार्य केलं तर त्या मुलांना आनंद वाटेल की नाही, मी काही जे तयार केलं ते कोणतरी चांगलं त्याला म्हटलं, त्याला आनंद मिळेल आणि हा जो आनंद आहे.
सांग सांग, झालं का? हा, बरं बरं, ओके ओके.
चहा घेऊन चहा बनवून आता. ए पोरी हो, चहा बनवा चहा.
आणि सकाळ घरी ठेवलं का? आपल्यासोबत शाळा व्यवस्थापन समितीचे माजी उपाध्यक्ष गणा पाटील उपस्थित झाले, तर मी या कार्यक्रमाबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया घेतो. काय प्रतिक्रिया वाटते आपल्याला, काय कसं वाटतं कार्यक्रमात? आपण या याही अगोदर आपण व्यवस्थापन समिती राहिले, शाळेला तोडून बघितलेले, असा कार्यक्रम या अगोदर बघितला होता का? आपल्या जर सहकार्य असेल तर याही पेक्षा चांगला कार्यक्रम होईल. तर आपल्या सहकार्याची आम्हाला आम्हाला नेहमी अपेक्षा राहील. का? या
बरं बरं, ठीक आहे.
काय या ठिकाणी आपल्यासोबत या गावाचे महिला या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहे. मी याला विचारतो का या कार्यक्रमाबद्दल आपल्याला काय वाटतं?
एकदम मस्त झाला कार्यक्रम. लहान लहान मुलं असल्या, लहान लहान मुलं आहेत, पण तरी पण त्यांनी चांगला केला. शिक्षकांनी पण त्यांना सारे सहकार्य केलं.
बरोबर, आमचं तर सहकार्य असते, परंतु पुढे या- असा कार्यक्रम याच्यापेक्षा चांगला करू याची तुम्ही आम्ही तुम्हाला हमी देतो.
हा हा.
नाही काढू नको रे सध्या, कॉलेज समजते ना.
चालतं. आता आपल्या ठिकाणी या ठिकाणी आपल्यासोबत शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष दिलीप पाटील या आलेले आहेत. तर मी त्यांना विचारतो बा, आजचा हा कार्यक्रम जो आनंद मेळा आपण या ठिकाणी साजरा केला, आपल्याला कसं वाटतं याबद्दल?
मस्त छान झाला, सुंदर झाला. असा दरवर्षीच व्हावा, कारण मुलांनाही खूप आनंद वाटते याच्यामुळे की कारण मुलांना बी व्यवहाराचाही समजते याच्यामुळे, कसं त्यांनाही समजते पैशाचा व्यवहार कसा व्हावा, धंद्याचाही समजते, शाळा शिकायला हेही समजते, पण कसे पैसे जमवा, हे कसे करा हे समजते.
बा या ठिकाणी दिलीप पाटील यांनी आपल्याला मुलं खरी कमाई कशा प्रकारचं आपल्या ज्ञान ज्ञान रचनामध्ये शिक्षण आहे त्याचा प्रत्यक्ष अनुभव या ठिकाणी या आनंद मेळ्यातून मिळत आहे हे त्यांनी स्पष्ट केलं. दोन शब्द बोला कार्यक्रमाबद्दल.
हो, काय म्हणा, मस्त वाटलं. बोला बोला.
या तुम्हाला कसं वाटलं कार्यक्रम?
तुम्हाला आजच्या आमच्या या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला सर्वात असा कोणाचा पदार्थ आवडला?
हा, या दुकानदाराचा आणि या दुकानदाराचा म्हणजे दोघांचाही ॲटम एकच आहे, पण असा ॲटम आहे की खूपच त्याचा एक खप झाला.
तुम्हाला असं वाटतं का की अशाच प्रकारचे कार्यक्रम शाळेमध्ये आयोजित करायला पाहिजे?
अशाच अशाच प्रकारचे कार्यक्रम व्हायलाच पाहिजे, दरवर्षी व्हायला पाहिजे.
धन्यवाद. यानंतर आपण आपल्या गावातील तुमचं नाव?
विजय शेकोगार.
विजय शेवकर यांची भेट घेऊ. तुम्हाला आजच्या कार्यक्रमाबद्दल काय वाटतं?
मला आमच्या गावामध्ये पहिल्यांदा असा कार्यक्रम झाला, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. आणि असाच कार्यक्रम कधीतरी महिन्यातून एखाद्या वेळेस झाला तर लोकांना पण चांगली उत्सुकता वाटेल, मुलांना पण चांगला हर्ष वाटेल का शाळेमध्ये जावं म्हणून.
तुम्हाला असं वाटतं का की या या कार्यक्रमासाठी तुम्ही जवळपास किती पैसे खर्च केले?
माझे जवळपास एकशे वीस रुपये गेले.
ओके, म्हणजे तुमचे या कार्यक्रमासाठी तुम्ही स्वतःचे एकशे वीस रुपये जे तुमचे खर्च आले, पण तुम्हाला त्याबद्दल काही असा स्वतःबद्दल काही फील नाही, पण तुम्हाला आनंद वाटते.
काही फील नाही,
हा.
हा अतिशय आनंद वाटते की मुलांना हर्ष तेवढा वाटला, त्याच्यामुळे काही वाटत नाही.
यानंतर आपण आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य गौतम भाऊ शेवकार यांना भेटू. तुम्हाला आजच्या कार्यक्रमाबद्दल काय वाटतं?
अति सुंदर असा हा कार्यक्रम झालेला आहे. माझ्या मते तरी असा कार्यक्रम आजपर्यंत इथे या शाळेमध्ये झालेला नाही आहे. त्याच्यामुळे या मुलांमध्ये एक उत्साह निर्माण झाला की याच्यानंतर आणखी चांगला करू असं मला वाटतं.
हो, आम्ही अ, यानंतर या पार- कार्यक्रमाची रूपरेषा किंवा या कार्यक्रमाची यशस्वीता पाहून आम्ही या प्रकारचाही चांगला आनंद कसा होईल किंवा याच्यामध्ये काय सुधारणा करता येईल आपण नक्कीच करू आणि पुढच्या वर्षी या आनंदाचा महाआनंद कसा होईल हे आपण नक्की बघू. धन्यवाद. शाळा व्यवस्थापन समितीच्या महिला सदस्या सौभाग्यवती रमाबाई शेगोकार ह्या आपल्या समोर आता आहेत. हे आपल्याला आजच्या कार्यक्रमाबद्दल, तुम्हाला आजचा कार्यक्रम हा कसा वाटला?
अतिशय आनंददायी असा वाटला, कारण की लहान मुलांनी जे आयटम आणले ते एकदम म्हणजे खाण्यायोग्य असून सर्वांनाच असे आवडले, लहानापासून तर थोरांपर्यंत.
बरं, आतापर्यंत पण अशा प्रकारचा कार्यक्रम पुढच्या वर्षी व्हायला हवा का असं तुम्हाला काय वाटतं?
नक्की.
या कार्यक्रमामध्ये काही दोष असतील, कारण प्रत्येक कार्यक्रम हा काही परिपूर्ण नसतो, पण यामध्ये आता पुढच्या वर्षी आपण कोणत्या प्रकारच्या सुधारणा करू शकतो?
मुलांना सांगून दोन तीन आयटम जसं नवीन मुलांनी ते आणले वडापाव, याच्यापेक्षा थोडंसं वेगळं काही केक वगैरे समजा असं.
हा, म्हणजे हा, म्हणजे यापेक्षा आणखी नवीन प्रकारचे पदार्थ आपण याच्यामध्ये अ,
तर या ठिकाणी आपल्या सोबत गावातल्या काही महिला भगिनी आलेल्या आहेत, तर मी त्यांना या ठिकाणी विचारतो की बा हा कार्यक्रम आपला कसा वाटला?
मुलांचा आनंद बघून खूप छान वाटलं. दुकानामध्ये काय काय छान वाटलं, एकदम चांगलं वाटून राहिलं. म्हणजे मुलं एकदम उत्साही आहेत, आनंद होऊन राहिला मुलांना की एकदम असे आमच्या जवळ कोणी घ्यायला येते येतात ते पण आनंद होऊन राहिला.
बरं, या इतक्या वस्तूपैकी तुम्हाला कोणती वस्तू आवडली विशेष?
सर्वच चांगले.
पण त्यातली विशेष असं एखादी वस्तू असेल ना? बरं बरं बरं. या ठिकाणी आपल्यासोबत अजून आप- एक अ, सुज्ञ नागरिक गावाचे आणि शाळेला सतत मदत करणारे व्यक्ती या ठिकाणी आलेला आहे, सुभाष शेगवार. मी त्यांना विचारतो आपल्या कार्यक्रमाबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
अतिशय अभिनंदन सरांचं, तुमच्या या शाळेबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करतो सरांचं. आणि एकदम मला आनंद वाटला. आनंद मेळावा म्हणजे काय असते हे आज मी प्रत्यक्षात पाहिला, अनुभवला. पोरांना एकदम अं, आनंदी वाटले, खूप उत्साह वाटला त्यांच्या मनात, फार चांगलं असं वाटलं एकदम.
बरं, दरवर्षी कार्यक्रम यशस्वी होईल का असा?
दरवर्षी याच्यापेक्षा चांगला रिस्पॉन्स मिळेल असं मी अपेक्षा करतो आणि गावकऱ्यांनी सुद्धा सहकार्य करावं हे मी गावकऱ्यांतर्फे मागतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
आता या ठिकाणी आपल्यासोबत गजानन माळी हे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना मी हाच प्रश्न विचारतो, तुम्हाला या कार्यक्रमाबद्दल काय वाटते?
नाही करू.
खूप आनंद वाटत आहे आणि विशेष म्हणजे दरवर्षी अशाच पद्धतीने कार्यक्रम व्हावा अशी आपल्या मनापासून इच्छा आहे. जेही काही सहकार्य लागलं तर आपल्याला कधीही सांगायचं, आपण त्याच्यामध्ये भाग घ्यायला तयार.
धन्यवाद. गजानन माळी यांनी आपल्याला सहकार्याची पूर्ण हमी या ठिकाणी दिलेली आहे.
नागोठणे.
व्यवस्थापन समितीचे सदस्य ज्ञानदेव खोदरे या ठिकाणी उपस्थित झाले. उशिरा का होईना पण ते या कार्यक्रमाला आले.
हा,
पण तुमची प्रतिक्रिया काय वाटते कार्यक्रमाबद्दल?
कार्यक्रम एकदम व्यवस्थित आणि छान झाला.
अजून कसं पुढे पुढे काय करा, मी यात बदल काय करते ना मला
यात बदल काय आता आणखी वाढवलाच चालते.
असं का? तुमचं सहकार्य लाभेल का यासाठी?
वा वा.
कोणता आयटम आवडतो तुम्हाला विशेष?
या इकडे.
याच्यात पाणीपुरी जास्त फेमस आहे.
पाणीपुरी. कोणती पाणीपुरी? पाणीपुरी कोणती दुकान होते?
हा, ते नागोशी काय म्हणजे हा गजानन पान गजानन पाणीपुरी.
हा, गजानन. आपल्यासमोर या आनंद मेळाव्यात सहभागी विद्यार्थी स्वरूपा डांगे. तर मी त्याला प्रश्न विचारतो का तुला या कार्यक्रमाबद्दल कसं वाटतं? तू काय काय तयार केला? यातलं कोणकोणते आयटम तुझे चांगले खपले? इडल्या का? अरे आप्पे?
आप्पे पण खपले.
बरोबर. तू स्वतः तयार केले की कुठून विकत आणले ते?
नाही, स्वतः तयार केले.
बरं, तू याच्याकडे शैक्षणिक दृष्ट्या म्हणजे याच्यातून तुला जीवनात काय फायदा होईल आजच्या या कार्यक्रमाचा?
पहिल्यांदा सर्व अगोदर संपलं हे.
तुला काही यातून व्यवहार ज्ञान मिळालं कसं?
दुसऱ्याला पैसे कसे
हा
किती पैसे दिले, कोणते आयटम दिले.
हा.